पाचवी विषय मराठी. नाटकाचे नाव बंडूची इजार. बंडूच्या भूमिकेत प्रसाद साळवे, बायकोच्या भूमिकेत स्वरा साळवे, बहिणीच्या भूमिकेत अक्षदा साळवे,
नमस्कार.
आईच्या भूमिकेत गायत्री भवर.
नमस्कार.
गावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं अन दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायचे अन जेवणाच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एक वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनी कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी इजार शिवली खरे, पण त्याचा अंदाज जरा चुकला. पुढे.
अरे रे, इजार जरा लांब झाली, आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, माझी इजार चार बोटं कापून टाकं घालतीस का?
हो, सकाळी सकाळी आणखी काय जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, माझी इजार चार बोटं कापून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला थोडा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की.
आई, ए आई, माझी इजार चार बोटं कापून टाकं घालतीस का गं?
ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचा तुकडा पडल्यात.
इजार एका कोनाड्यात फेकली अन बंडू हिरमुसला अन शेताकडे गेला.
तवाच इजार दुरुस्त करायला पाहिजे.
बंडूची बायको इजारीचे चार बोटं कापते अन दुमडून टाकं घालते.
माझा भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी त्याच्यासाठी इतकं करू नये.
बंडूची बहीण इजारीचे चार बोटं कापते अन दुमडून टाकं घालते.
हे कसले पोरावर एवढा राब राबतोय पोरगा.
बंडूची आई पण इजारीचे चार बोटं कापते अन दुमडून टाकं घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू पण इजारीचे चार बोटं कापतो अन दुमडून टाकं घालतो.
आया.
सगळेजण आश्चर्याने पाहता.
मी इजार चार बोटं कापली. मी पण. अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली.
आणि मी पण.
चौघेही खळखळून हसतात.